नमस्कार मित्रांनो, आपल्या रोजच्या आयुष्यात आपण अनेकदा एका प्रश्नामध्ये अडकतो, तो म्हणजे मी जर हे काम केले तर त्याचे फळ काय मला मिळेल? या कामामध्ये माझ्याकडे काही चुका झाल्या तर त्याचे काय होईल, त्याचे परिणाम काय होतील? असे अनेक प्रश्न आपल्याला सतावतात. To be or not to be, हे काम करावे की न करावे? पण भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या प्रश्नांची उत्तरे चौथ्या अध्यायात देतात. आज आपण पाहणार आहोत श्लोक 37 आणि श्लोक 38, जिथे ज्ञानाची ताकद सांगितलेली आहे. श्लोक 37, श्री भगवान उवाच यथैंधासी समिद्धो अग्निर्भस्म कुरुते अर्जुन ज्ञानाग्निः सर्व कर्माणि भस्मसात कुरुते तथा. हे अर्जुना, ज्याप्रमाणे प्रज्वलित झालेला अग्नी लाकडाच्या ढिगाला जाळून त्याचे राखेत रूपांतर करतो, त्याचप्रमाणे ज्ञानरूपी अग्नी मनुष्याच्या सर्व कर्मांना भस्मसात करून टाकतो. आता त्याचे बारकावे बघूया. जी ज्ञानाला अग्नीची उपमा दिलेली आहे, आपण रोज जी काही कामे करत आहोत ती लाकडासारखी आहे. मग ती कितीही मोठा ढीग असू दे, कितीही मोठा आपला कर्माचा साठा असू दे, पण जर आपल्याला आत्मज्ञान प्राप्त झालं, जर आपण त्या ज्ञानाच्या मार्गावर असू, तर ते ज्ञान हे सगळी जी आपली कर्म आहेत त्याला जाळण्यासाठी उपयुक्त आहे. लाकूड कितीही मोठे असले तरी अग्नी त्याला सोडत नाही. त्याचप्रमाणे जेव्हा आपल्याला हे सत्य समजते की आपण शरीर नसून आत्मा आहोत, आपण या बोधावर येतो, तेव्हा आपल्या पूर्वकर्मांची फळे आपल्याला बाधत नाहीत आणि आपण कर्माच्या बंधनातून मुक्त होतो. बघूया श्लोक 38. नहि ज्ञानेन सदृशं पवित्रम इह विद्यते तत्स्वयं योग संसिद्धः कालेन आत्मनि विन्दति. किती मोठी उपमा दिलेली आहे ज्ञानाला इथे. पवित्रमिह विद्यते, पवित्र ज्ञान जे आहे ते पवित्र आहे. या जगात ज्ञानासारखे पवित्र दुसरे काहीही नाही. जो मनुष्य कर्मयोगामध्ये सिद्ध झाला आहे त्याला योग्य वेळी ते ज्ञान स्वतःच्या अंतःकरणात आपोआप प्राप्त होते.
आपण बघतो, आता थोडं सखोल बघूया. आपण तीर्थयात्रा करतो, दानधर्म करतो, पण श्रीकृष्ण म्हणतात की यापेक्षा सुद्धा ज्ञान हे सर्वश्रेष्ठ आहे आणि पवित्र आहे. ते मनुष्याच्या मनातील सर्व अंधकार आणि अज्ञान दूर करते. पाश्चात्य लोकांमध्ये असं म्हणतात की नॉलेज is power, पण गीतेमध्ये सांगितलेलं आहे की ज्ञानेन सदृशम पवित्रम इह विद्यते. म्हणजेच काय की ज्ञानासारखं दुसरं पवित्र असं काहीच नाही. त्यामुळे आपल्या संस्कृतीमध्ये ज्ञानाला पवित्र म्हटलं गेलेलं आहे. कारण जेव्हा हे आत्मज्ञान प्राप्त होते तेव्हा आपली या जन्माची पूर्वजन्मीची सगळी पाप धुवून निघतात. म्हणून या ज्ञानाला सर्वश्रेष्ठ मानलं गेलेलं आहे. दुसरं सांगितलेलं आहे योग संसिद्ध. म्हणजे काय की हे ज्ञान जे आहे ते कुठे बाजारात विकत मिळत नाही. ते जेव्हा माणूस आपले कर्तव्य निष्ठेने करतो, कर्मयोगाने करतो, तेव्हा त्याचे चित्त हे शुद्ध होते. ते कुठेही आपल्याला विकत मिळत नाही, कुठेही शिकायला मिळत नाही. हे जेव्हा आपण आपली कर्म या बोधावर येऊन आपल्याला आपली कर्म करत राहायची आहेत, आपल्याला आपली साधना चालू ठेवायची आहे आणि ती साधना जेव्हा योग्य मार्गावर जाईल, आपल्याला गुरु भेटतील, गुरु आपल्याला मार्गदर्शन करतील, तेव्हा हे ज्ञान आपल्याला आपोआप मिळणार आहे. भगवंतांनी म्हटलेलं आहे स्वतःच्या अंतःकरणात आपोआप प्राप्त होते. आणि तिसरं म्हटलेलं आहे याचं कालेन, योग्य वेळी, कालेन आत्मनि विंदती, कालेन जेव्हा योग्य वेळ येईल, स्वयं आत्मनि विंदती, स्वतःहून ते आपल्या चित्तामध्ये मनामध्ये प्रगट होणार आहे. अध्यात्मामध्ये घाई चालत नाही की मी महिनाभर नामजप केला, आता मला हे एवढी सिद्धी मिळाली पाहिजे, वर्षभर केला, 10 वर्ष केला, घाई चालत नाही. जसा आपला सराव वाढतो तसे योग्य वेळी तुम्हाला ते आत्मज्ञान तुमच्या आतूनच जाणवू लागते. त्यामुळे 38वा श्लोक खूप महत्वाचा आहे. तत्स्वयं योग संसिद्धः कालेन आत्मनि विंदंती.
आता बघूया की आपण हे दोन्ही श्लोक बघितले की याच्यामध्ये ज्ञानाला महत्त्व किती आहे हे आपण समजून घेतले. आपल्याला काय समजले की आपण कितीही पुस्तकं वाचली तरी जोपर्यंत आपण आपले कर्म निष्ठेने करत नाही, तर यामध्ये कर्म हा जो भाग आलेला आहे तो आपल्या साधनेचा भाग आलेला आहे. आपलं जे कर्म आहे ते आपण निष्ठेने करत नाही तोपर्यंत खरे ज्ञान आपल्याला मिळणार नाही. आणि एकदा का ते ज्ञान मिळाले की या कर्माची भीती उरणार नाही की मी हे काम करत आहे त्याचा परिणाम काय होईल, मला सुख मिळेल का दुःख मिळेल, माझं पुण्य वाढेल का पाप वाढेल, हे सगळे प्रश्न मिटून जातील. त्यामुळे ते आत्मज्ञान मिळण्यासाठी साधनेमध्ये खंड पडता कामा नये. हे विचार तुम्हाला कसे वाटले? कमेंट्समध्ये जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण यापुढील श्लोक बघणार आहोत. अध्याय चौथा आता संपत आलेला आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.